नाही, नारद महर्षींचा सूत्र नाही, तुकाराम महाराजांचा अभंग आहे. नरदेह दुर्लभ जाणं आपण ऐकलं. पावलो हा देह काग टाळी न्याय, न घडे हे उपाय घडू आले. आंधळ्याच्या हातात जसा कावळा सापडावा तसा चुकून माणसाला हा नरदेह प्राप्त होतो. पण जरी दुर्लभ असला तरी सुद्धा हा काही जास्त दिवस टिकणारा नाही, क्षणभंगूर आहे. कधी हा पडून जाईल काही सांगता येत नाही, कधी संपेल कोणाचं आयुष्य काही सांगता येत नाही. काही चालता चालताच मरतात, काही बोलता बोलता मरतात. म्हणून क्षणभंगूर सांगितलंय. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया अशा. आणि या नरदेहामध्ये अनेक प्रकारचे दुःख आहेत. नित्य प्रपंचाची कटकट, सदा विषयांची खटपट, सदा कदा आरायल्या चोखट, स्वेच्छा सारी पाठ खेळणे, नाना विनोद टवाळी, नित्य विषयाची वाचाळी, त्याशी जपता राम नामावळी, पडे दात खिळी असंभाव्य. नरदेह प्राप्त झालेला आहे, पण प्राप्त झाला तरी कळला कोणाला? काहींना मिळालाही नाही, कळालाही नाही. काहींना मिळाला नाही पण कळाला, आणि काहींना मिळाला पण कळाला नाही. मिळाला नाही आणि कळाला नाही पशुपक्षी, मिळाला नाही पण कळाला देवांना. पण तुम्हाला आम्हाला जरी नरदेह मिळालेला असला तरी कळालाय असं म्हणता येत नाही. कारण नरदेहाला आल्यानंतर जे करायला पाहिजे ते मनुष्य करत नाही, नको ते सगळं करत बसतो. या मनुष्य देहीचे निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकनी दिदला. आयुष्याच्या साधने
सच्चिदानंद पदवी घेणे.
आणि अशामध्ये नरदेह प्राप्त झाला, काळाला, आणि एखाद्या माणसाला असं वाटलं की आपण मुक्त झालं पाहिजे, पण त्याच्याकरता संत भेटावे लागतात. संत भेट दुर्लभ सांगितलेली आहे. मत संगस्तु दुर्लभो अगम्यो अमोघश्च.
सगळं काही मिळेल माणसाला, परंतु नरदेह त्या ठिकाणी भेटेल, आपलं संत भेटतील सांगता येत नाही. व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्रामृतही हाताचडे, परी हरिप्रियाची भेटी नातुडे, दुर्लभ भाग्य गाढे मनुष्या. व्याघ्रसिंह दुधासाठी अतिसबळता जोडे पुष्टी, परी जन्म मरणाची तुटी दुधासाठी कदा नव्हे. वाघाचं सिंहाचं दूध आणता येईल, चंद्रामृतही माणसाला मिळेल, पण संत भेटत नाहीत. आणि आज माझं भाग्य पूर्ण झालेलं आहे. बहु अवघड झाली तर संत भेटतात. म्हणून आपल्यासारख्या ज्यांना परमात्मा प्रिय अशा भक्तोत्तमाचं दर्शन होणं कठीण आहे. म्हणून तुम्ही मला भेटलेले आहात. अत आत्यंतिकं क्षेमं पृच्छामो भवतो नघा, संसारेस्मिन् क्षणार्धोपि सत्संगस्यैव धीर्नृणाम. तुम्ही मला भेटलेले आहात. जनक महाराज विचारतात नवयोगेश्वरांना की मला आत्यंतिक क्षेम काय ते मला सांगा, आत्यंतिक माणसाचं कल्याण कशाने होईल ते सांगा. जे प्राप्त झाल्यानंतर आता काही प्राप्तव्य राहत नाही, कर्तव्य राहत नाही, असं आत्यंतिक कल्याण ज्याच्यामध्ये असेल ते मला तुम्ही सांगा. जो लाभ प्राप्त झाल्यानंतर यम लब्ध्वा यम लब्ध्वा चा परम लाभम मन्यते नाधिकम ततः, यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. जे सुख प्राप्त झाल्यानंतर माणसाला परत सुख मिळावं असं वाटत नाही. किती जरी दुःख आले तरी त्या दुःखाने मनुष्य दुःखी होत नाही. याला आत्यंतिक क्षेम. मला तुम्ही सांगा असं म्हटल्यानंतर तुमच्यासारख्या संतांचा मला सत्संग प्राप्त झालेला आहे. माणसाच्या जीवनामध्ये अर्धक्षण जरी सत्संग प्राप्त झाला तरी त्याला फार मोठा आनंदाचा ठेवा प्राप्त होतो. अर्धक्षण घडता संतांची संगती,
तेने होय शांती महत पापा.
तेने होय शांती महत पापा.
संत संगती, संत संगती.
काय सांगायचं तुम्हाला, नेमकं काय विचारायचंय ते आम्ही सांगतो. जनक महाराज म्हणतात ते मी सांगतो. धर्मान भागवतान ब्रूत यदि न श्रुतये क्षमम यै प्रसन्न प्रपन्नाय दास्यत्यात्मानमप्यजः. धर्मान भागवतान ब्रूत, मला तुम्ही भागवत धर्म सांगा. मी जर ऐकण्याचा अधिकारी असेल तर मला तुम्ही भागवत धर्म सांगा, जे भागवत धर्माचं आचरण केल्यानंतर भगवान परमात्मा प्रसन्न होतो. किती प्रसन्न होतो भक्तांच्यावर की भगवान परमात्मा आपल्या स्वतःलाच भक्ताला दिला असे.